नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि आज आपण सांगोल्यामध्ये आलेलो आहोत आणि येथील गायींचा संपूर्ण बाजार आपण पाहणार आहोत. तर जे कोणी पहिल्यांदा आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील गायींचे चालू बाजारभाव पाहता येतील. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सर्व प्रकारच्या गायी पाहणार आहोत, हलक्या क्वालिटीच्या, मीडियम किंवा टॉप क्वालिटीच्या अशा सर्व प्रकारच्या. कोणाच्या गाय ओढा जर सोडू. तर गाय जर शिंगडी असली मित्रांनो तर हे खाली ठेप्याला वगैरे साडात वगैरे अंतर चांगला आहे, गाय तयार आहे. तर पाहूया यांची किंमत वगैरे काय म्हणतात. शेतकरीच आहेत, शेतकरी आहे ना मामा आपण?
शेतकरी आम्ही काय नसलं आमचा व्यापार व्यापार
होय. किती लिटर पेलेले आहे मागच्या वेळात
पहिले आता लागायला बारा लिटर पिळे माझ्यापासून एका टाइम.
एका टायमिंगला? आता दाताला कसे?
दाताला मी बघत नाही, काय सांगायचं नाही बघ.
नाही बघितली. बर, ओढा भर पुढं. काय किंमत सांगता तुम्ही? किंमत काय सांगता?
एक पंचवीस.
एक पंचवीस. द्यायचं घ्यायचं सांगा एक एका शब्दात आपलं. पंच्याण्णवला होतील का? कितीला मागतात इथं? कितीला मागतात गाय? कितीला मागतात? मागितली का नाही सर? एक पंधरा पर्यंत. ओढाभर पुढं. तर पाहू शकता मित्रांनो, गाय पण तसे लाखाच्या आसपास कुठं पण व्यवहार हे घडण.
पाहुणं पसवा पसवीला काय व्यवहार नाही.
फासवा पसवेल नाही, पण चालू मार्केटच्या नुसार कितीला होईल तरी फायनल? गाव कुठलं आहे तुमचं?
कोणत्या बोलत?
गाव तालुका जिल्हा?
कोणत्या बोलत? तालुका
जत तालुका जिल्हा सांगली. किती रुपये दर आहे आपल्या दु आपल्याकडे दुधाला?
दुधाला दुधाला काय आता बसतो तीस बत्तीस.
हा तीस बत्तीस रुपये. नंबर सांगा आपला.
एकशे पंच्याहत्तर
एकोणऐंशी पंच्याहत्तर पंचेचाळीस
पंचेचाळीस अठ्ठ्याहत्तर
अष्ट्याहत्तर एक्क्याऐंशी. पाहू शकताय दोन अडीच महिन्याची चेक म्हणताय, म्हणजे दोन अडीच महिन्याची कन्फर्म चेक आहे का? अजून चेक केली चेक केली ना?
नाही, मी चेक केली.
शेतकरी व्यापारी आहे आपण?
व्यापारी.
व्यापारी आहे का? दूध किती भरतंय चालू?
सहा सात लिटर एका टायमिंग.
सहा सात लिटर एका टायमिंगला. दूध पिऊन देताल घरी गिरायक आल्या?
होय.
काय किंमत सांगता?
हिची पन्नास सांगतोय.
पन्नास हजार. द्यायचं घ्यायचं कसं होईल?
चाळीस पंचेचाळीस पर्यंत.
चाळीस पंचेचाळीस ला द्यायचं.
हम्म, शिवाजी पाटील.
नाव काय म्हणलं आपलं? शिवाजी पाटील. गाव कोणतं?
लोटेवाडी.
लोटेवाडी. नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याण्णव साठ एकवीस सेहेचाळीस शहाण्णव शहाण्णव
अठ्ठ्याण्णव साठ एकवीस सेहेचाळीस शहाण्णव. बर, दूध पिऊन देणार तुम्ही बारा लिटर गिराय घर समोर आले.
हो हो, अगदी फिक्स फिक्स.
वेत किती?
दुसरा आहे.
दुसरा आहे. चालतंय, ठीक आहे. किंमत पन्नास सांगतायत तर चाळीस पंचेचाळीस पर्यंत होईल म्हणतायत व्यवहार. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
नोट चालू आहे, पाहू शकता तिकडे. तर पाहू शकता मित्रांनो, ज्यांना तांबडी गाय पाहिजे असते असते ज्यांना कमी क्वालिटीचे जरा एच एफच्या खालोखाल पाहिजे त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करतोय. तर तुम्ही पाहू शकता साडात वगैरे अंतर आहे. तर नमस्कार मामा, किती वेळा खाली होते गाय? किती वेळा खाली होती?
किती वेळा मी
वेत वेत किती आहे?
अहो किती किती वेळ त्याची
यात वे यात चार झाले, चार.
हा, चार वेत झाले ते म्हणजे पाचवा आहे आता हे. काय किंमत सांगता हे जे?
किंमत वे त्याची किंमत पन्नास हजार.
हा, पन्नास हजार रुपये. किती लिटर दूध पिते वेल्यानंतर?
अं, सात सात.
चौदा लिटर दूध पिते.
हा.
तर पाहू शकता ह्याला म्हणायचं शेतकरी ज्या काय असेल ती पाचव्या येताची तर पाचव्या येताची, चौदा लिटर तर चौदा लिटर.
अहो, लबाड बोल.
बर, काय किंमत सांगताय?
काय लबाड बोल. पन्नास.
पन्नास हजार. द्यायचं घ्यायचं कसं होईल?
द्यायचं तुम्ही आता कसं कसं गिऱ्हाईक मागत तसं पाहिजे.
मागल तसं.
आड मंगेवाडी अडचणीसाठी आणली आपण.
गाव कोणतं आहे आपलं? होय, तालुका कोणता येतो?
सज्ज सांगू.
सांगोल्याचा येतं, मंगेवाडी सांगोला, ता जिल्हा सोलापूर. नंबर सांगा आपला.
नंबर काय सांग, कसं नंबर नाही, नंबर मला सांगायचा.
बघा येत असला तर तुमची गाय घरी पण विकन, गाय हाय चांगली.
ए,
तर नंबर आहे त्यांचा सत्तर अठ्ठावीस झिरो चार सदुसष्ट सेहेचाळीस. हा धरा. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकताय गाय कसे. तर पाहू शकताय आता ह्या गायची आपण माहिती जाणून घेणार आहोत. काळी बांडी आणि भोंडी गाय आहे. तर खाली साडात वगैरे पण चांगले आणि गाय विशेष म्हणजे कच्ची आहे, लागल्यानंतर अजून चांगली दिसेल. साधारणतः वीस बावीस लिटर पिले असेल गाय. किती वेळा खाली होती? तिसऱ्यांदा. किती लिटर पिले मागच्या वेळा?
बारा बारा.
बारा बारा चोवीस लिटर. काय किंमत सांगता आता?
एक लाख.
एक लाख रुपये. द्यायचं घ्यायचं काय होईल सांगा बरं एक फायनल आकडा.
फायनल पंच्याण्णव.
पंच्याण्णव. नंबर सांगा आपला.
सत्त्याण्णव तीस चौऱ्याण्णव साठ चौऱ्याण्णव साठ चौऱ्याण्णव.
सत्त्याण्णव ते चौऱ्याण्णव साठ चौऱ्याण्णव. गाव कोणतं आपलं?
मोहोळ.
मोहोळ. नाव काय आपलं?
परमेश्वर नवले.
परमेश्वर नमले नवले, गाव मोहोळ, तालुका तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. चालतंय. वेद किती हो? तिसरं. चालतंय, ठीक, बांधा. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जे कोणी नवीन असतील, ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पहिल्यांदा सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या चालू बाजार भावाचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. पाहू शकताय पहिला कालवड आहे. तर ठेप्याला वगैरे चांगला आहे. ह्याची किंमत वेळ जाणून घेऊया. दाताला कसं आहे?
दुसरा आहे.
दुसरा आहे. काय किंमत सांगता?
एक पस्तीस सांगतो.
एक पस्तीस. द्यायचं घ्यायचं काय होईल?
एक पंधरा आलं तर द्यायचे.
एक पंधरा आलं तर द्यायचं. नंबर सांगा बरं आपला.
पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर एकोणसाठ पंचेचाळीस.
पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर एकोणसाठ पंचेचाळीस. गाव कोणतं आपलं?
पडला सांगोला.
कडला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. लाखाच्या आतनं काय होईल का?
नाही.
नाही का होणार? बरं चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. नाव काय मामा आपलं? संजय गायकवाड. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता चौथ्या वेताची गाय घेऊन मामा आलेले आहेत. तर नमस्कार मामा. नमस्कार. तर पाहू शकता गाय जरी वेताला जास्त असली तर गाय दुधाची आहे, कारण ठेवण तिची वगैरे चांगले आहे. साडात अंतर ठेप्याला. किती दिवस बाकी आहेत?
दहा बारा दिवस गेले बाहेर.
दहा बारा दिवस घे. किती लिटर पिल्या मागच्या वेताला?
बारा प्रति एका टायमाला बारा.
बारा एका टायमिंगला. दुधाची गॅरंटी द्याल का?
हां, होय होय.
दुधाची गॅरंटी. बर, किंमत काय सांगता?
किंमत लाख रुपये.
किंमत लाख रुपये. तर गाय तयार पण आहे आणि खाली साडात वगैरे अंतर ठेप्याला पण चांगले. नंबर सांगा.
नंबर नाही.
नंबर नाही. नाव काय आपलं? लक्ष्मण हुलगे. गाव कोणतं? जावळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तर पाहू शकताय सामान्य शेतकरी आहेत, त्यांच्याकडे मोबाईल नंबर नाही, तरी जे आसपासच्या गावातील असतील ज्यांना गाय पाहिजे असेल ते कॉन्टॅक्ट करू शकतात. लक्ष्मण हुलगे, गाव जावळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तर पाहू शकताय ह्या कालावधीची आपण किंमत जाणून घेणार आहोत. दाताला कसे आहे?
काय माहित नाही, बरे मी आणले डमडम तिथे बांधायचे म्हणून सांगतो.
व्यापाऱ्याचे आहे, म्हणजे मालक दुसरा आहे. महाग आहेत का ते?
हा, ती गाडी गाडी गाडी.
बर बर चालतंय, ठीक. तर मालक नाही त्यामुळे आता दुसरे आपण कव्हर करू. बारा तारखेला नऊ महिने पूर्ण. किती वेळ येत आहे? किती वेळा खाली होणार? चौथं. काय किंमत सांगता? लाख रुपये. द्यायचं घ्यायचं काय? किती लिटर पिले दूध? दहा दहा. बर, नंबर सांगा आपला.
नव्याण्णव डबल झिरो ऐंशी सतरा शहात्तर.
नव्याण्णव डबल झिरो ऐंशी सतरा शहात्तर. गाव कोणतं?
चिडचड.
चडचण. व्यापारी आहे शेतकरी?
शेतकरी.
चालतं, ठीक आहे. फायनल कितीला द्यायची?
फायनल पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. चालतं, ठीक. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. चौथ्या वेताची गाय आहे, दहा दहा लिटर पिलेले, आठ दहा दिवस बाकी ना. चालतं. किती वेळा खाली होती ही गाय? किती वेळा खाली होती? तर तुम्ही साडात वगैरे अंतर ठेप्याला पाहू शकता. हा, पहिल्यांदा. दाताला कसं?
चौशे.
चौस. काय किंमत सांगता?
एक लाख.
एक लाख. द्यायचं घ्यायचं काय होईल फायनल?
काय तर होईल.
सांगा बरं नंबर तुमचा.
एक्क्याण्णव बहात्तर त्र्याण्णव पंचेचाळीस तेरा.
एक्क्याण्णव बहात्तर त्र्याण्णव पंचेचाळीस तेरा. गाव कोणतं?
कडलास.
कडलास, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. नाव काय आपलं?
गणेश दत्तात्रय वाघ.
गणेश. बर, शेतकरी व्यापारी? चालतं, ठीक. खाली खोंड आहे काय?
हा.
कधी वेली?
आता एक तास.
मग तासभर झालं.
एक तास एक तास.
वार पडला नाही पडला.
नाही अजून.
तर पाहू शकता साडात वगैरे अंतर. काय किंमत सांगता हिची?
तिचं एक दहा.
एकदा किती वेळा खाली झाली?
हे तिसऱ्यांदा पडतलं बघ.
तिसऱ्यांदा आहे काय? बरं, कसं पर्यंत द्यायचं फायनल?
शेवट का फायनल?
हा, पंच्याण्णव द्यायचे.
ती पंच्याण्णव पर्यंत देऊ. दहा अकरा दहा अकरा दुधा गेला.
दहा अकरा दहा अकरा पिलेले मागच्या वेळाला.
हो, मागच्या सहा कडदाते.
दाताला काय जुळलेले असेल कडदाते.
हं.
नाव काय आपलं?
राजकुमार युक्ती कांबळे.
व्यापार ना?
व्यापारी आपण.
नंबर सांगा बरं.
नव्याण्णव तेवीस शहाण्णव ब्याण्णव पासष्ट.
हा, गाव कोणतं?
सावे.
तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सांगोला. सोलापूर.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
केव्हा एक सात केव्हा सात.
साडात वगैरे अंतर आणि ठेप्याला वगैरे चांगले आहे. खाली खोंड झालेला आहे आणि मागाशी एक तासाभरापूर्वी वेलेले. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता ज्यांना टॉप क्वालिटीची किंवा मोठी गाय पाहिजे त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करतोय. दाताला कसे आहे मामा हे?
दोन दात आहे.
दोन दात आहे का?
दोन दात आहे ना.
किती दिवस बाकी आहे तिला? तरी सात आठ दिवस गेला अजून.
आठ दिवस घे.
आठ दिवस. काय किंमत सांगता हिची?
ते सांगाय दोन लाख रुपये.
दोन लाख रुपये. द्यायचं घ्यायचं?
हा, द्यायचे घ्यायचे बघू की पण.
द्यायचं घ्यायचं काय होईल? हो का? नंबर सांगा आपला.
नव्याण्णव सात सत्याहत्तर चौऱ्याण्णव एकावन्न.
नव्याण्णव साठ सत्याहत्तर चौऱ्याण्णव एकावन्न. गाव कोणतं आपलं?
बारामती.
बारामतीचं आहे.
कोराय बाबू चव्हाण.
नाव काय आपलं? बाबू चव्हाण, कोराळे खुर्द, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
हम्म.
पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. किती चालन तरी पहिल्या वेताला? बावीस लिटर चालन पाहिजे. चालतं, ठीक आहे. तर मित्रांनो, खरेदी विक्री करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. तर पाहू शकताय साडात वगैरे अंतरण ठेप्याला साधारणतः पंचवीस प्लस चाललेले असेल गाय. किती वेत आहे मग? तिसरं. किती लिटर चालले मागच्या वेताला?
पस्तीस.
पस्तीस लिटर. बर, काय किंमत सांगता?
एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. द्यायचं घ्यायचं काय होईल?
हेच सांग.
हा, शेतकरी व्यापारी?
हेच. शेतकरी.
गाव कोणतं आपलं?
जत तालुका जत.
जत जिल्ह्यातली वारशी आहे का?
जत जिल्हा, अ, तालुका जिल्हा सांगली.
जिल्हा सांगली. गावात नाव?
बाज.
पाच. तर पाहू शकता गाय एक लाख पंचेचाळीस हजार रुपये म्हणतायत. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील ही गाय आहे. फायनल किती द्यायची हो?
एक पंचवीस आलं.
एक पंचवीस ला. नंबर सांगा बरं आपलं.
त्र्याण्णव एकोणसाठ.
त्र्याण्णव एकोणसाठ
सदुसष्ट ऐंशी तीस.
सदुसष्ट ऐंशी तीस. चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता गाय गाय अजून कच्ची आहे, लागल्यानंतर अजून चांगली दिसेल. तर आदत कालवड आहे, चालूला गाभण नाही, महिनाभर भरवलेला आहे. किंमत काय सांगता?
साठ हजार.
साठ हजार. द्यायचं घ्यायचं काय होईल?
देऊ पन्नास.
पन्नासला. नंबर सांगा आपला.
सत्तर वीस पासष्ट पंच्याण्णव सत्तर.
सत्तर वीस पासष्ट पंच्याण्णव सत्तर. गाव कोणतं?
गाव गारडे.
गाव गारडे, तालुका सांगोला, पंढरपूर तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर, तर पाहू शकता पार्टी गाय आहे. तर दूध किती भरतंय मामा? सोळा लिटर, आठ आठ. पिऊन द्या चला घरी गिरायक आल्या. शेतकरी आहे, व्यापारी? काय किंमत सांगता? पंचावन्न. द्यायचं घ्यायचं काय होईल? नंबर सांगा बरं आपला. हा, त्र्याण्णव बावीस पंच्याण्णव एकाहत्तर नव्वद.
पंच्याण्णव एकाहत्तर नव्वद.
गाव कोणतं आपलं?
वाटोळ, तालुका दौंड, जिल्हा.
वडाभर गाय जरा पुढं. पाहू शकता गाय सोळा लिटर दूध म्हणतायत, तर पण गाय खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर खरेदी करा. दाखवा बरं तोंड. तर पाहू शकता मित्रांनो, जरा साहिवाल मध्ये मोडते थोडी तोंडावरून, साहिवाल क्रॉस मध्ये मोडते. तर दुसरी गाय आपण कव्हर करू. तर पाहू शकता ही पार्टी गाय आहे, किंमत पस्तीस हजार रुपये सांगितलेले आहे. तर ठेप्याला वगैरे पाहू शकता. किती वेत आहे?
तिसरा.
तिसरं. काय काय किंमत? पस्तीस हजार. द्यायचं घ्यायचं काय होईल?
दे तीसला दे.
हा, लाळ वगैरे आलते गायला ह्याच्या आधी कधी? लाळ वगैरे नाही का?
नाही नाही.
बर, नंबर सांगा बरं आपला.
सत्याहत्तर अठ्ठावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव एकोणचाळीस.
सत्याहत्तर अठ्ठावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव एकोणचाळीस. दूध किती भरतंय चालू?
दहा लिटर आहे.
पाच पाच लिटर. बर, गाव कोणतं आपलं?
ते मग
टेंभुर्णीचं आहे का? चालतंय, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. गाव टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर पाहू शकताय हे पण शेतकरी आहेत. तर वासरू खाली चांगला आहे, जरा कच्चा आहे, पण पाहूया किंमत वगैरे काय सांगताय. दाताला कसं आहे?
आदत आहे.
आदत आहे काय? काय किंमत सांगितली?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार. द्यायचं घ्यायचं कसं होईल?
बघू की.
एक शब्द मनावर असं होईल तसं.
बोला, तुम्ही बोला.
काय नव्वद लाख. बरं, नंबर सांगा आपला.
सत्त्याण्णव चौसष्ट
सत्त्याण्णव चौसष्ट
नव्वद एक्याऐंशी पंचेचाळीस पंचेचाळीस.
नव्वद एक्क्याऐंशी. गाव कोणतं आपलं?
फलटण.
फलटणचा आहे का तुम्ही? बघ, फलटण प्रॉपर फलटणचे.
हो का? बर, तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो, सांगोल्याचा आजचा गाय बाजार आपण इथं थांबवणार आहोत. व्हिडिओमध्ये सर्व प्रकारच्या गाय दाखवलेल्या आहेत, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही पाहू शकताय. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गाई म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येतील घर बसल्या. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.